आता अथर्व सोबत सगळा काही अजितचा खरा चेहरा आलेला राहतो. आता अथर्व अजितच्या विरोधात एक मोठा निर्णय घेणार राहतो, कारण की आता मीरानी पण सांगितलेलं राहतं, माझ्या काकांना काही एक झालं नाही, यांनी मला कॉल करून सगळं खोटं सांगितलंय. आता अजितच्या विरोधात अथर्व पण मोठा निर्णय घेतो. नेमकं काय होतं, चला सगळं सविस्तर जाणून घेऊया. तर आता इकडे मीरा पण निघालेली राहते तिच्या काकांकडे घरी जाण्याकरता. तेवढ्याच वेळामध्ये अजितनी जे काही एक गुंड पाठवलेले असतात, ते गुंडांची गाडी मीराच्या गाडीच्या जवळच येते आणि ते गुंड म्हणतात, थांबा थांबा, लवकरात लवकर ही गाडी थांबवा. तिच्यासाठी खूप गाणे गाऊ लागत असतात. ते हे सगळं पाहून मीराला तर फारच एकदम धक्का लागतो. ती बोलते, तुम्ही त्यांच्याकडे अजिबातच लक्ष देऊ नका, तुम्ही फास्ट गाडी चालवा आणि लवकर मला त्या ठिकाणी पोचवा तुम्ही. दुसरीकडे ती माया त्या अजितला सांगू लागत असते, आपण त्या मीराला चोरीच्या प्रकरणामध्ये अडकवलं, घरी पोलीस आले, पण तरी ती मीरा काही एक घरातनं बाहेर गेली नाही. पण आज जो काही एक प्लॅन केलाय, ती लवकरात लवकर या घराच्या बाहेर जाईल, ती घरातनं दूर जाईल. तू एकदम मस्त काम केलं. तेवढ्यात अजित पण म्हणतो, ती घरापासून नाही तर ती डायरेक्ट ह्या जगातनं निघून जाईल, ती डायरेक्ट मरून जाईल, 10 मिनिटात आपलं काम होऊनच जाईल. मायाला तर प्रचंड एकदम आनंद झालेला राहतो. अजितला सांगते ती, काम झाल्यावर मला लवकरात लवकर तू फोन कर, आणि ती बाहेर निघून जाते. आता दुसरीकडे इकडे मीराची गाडी पण त्या गुंडांजवळ असते. ती गाडी तेवढ्यात तिथून आडवी येते. आता ड्रायव्हर म्हणतो, यांची इतकी हिंमत झाली का, थांबा आता मी उतरतो आणि त्यांना काही एक सोडत नाही. पण तेवढ्यात ती पण म्हणते, प्लीज दादा, तुम्ही असं काही पण एक करू नका, तुम्ही इथून गाडी काढून टाका, आपण दुसऱ्या रस्त्याने निघून जाऊ. पण तो ड्रायव्हर कसला काय, तो काही एक ऐकत नाही आणि तो बाहेर तिथून निघून जातो. ते सगळे गुंड त्या ड्रायव्हरला पकडता आणि म्हणता, आता मी तुला काही एक सोडत नाही. त्याला फार मारण्याचा प्रयत्न करू लागत असतात. ते काही एक मीराला सहन होत नाही. मीरा पण गाडीमधनं उतरते आणि मीरा म्हणते, सोडा यांना, तुम्ही यांना का पकडलंय बरं, सोडा तुम्ही यांना. तेवढ्यात ते पण म्हणतात, ठीक आहे, त्यांना सोडतो आणि मी तुला धरतो आता, असं म्हणून ते तिच्या मागे फार पळू लागत असतात. मीरा रस्त्याने फार अनेकांकडे मदत मागत असते, पण तिला कोणी पण काही एक मदत करत नसतं. आता मात्र इकडे सीन चेंज होतो. आता इकडे दादा पण मीटिंग संदर्भात एकाशी बोलू लागत असतात आणि दादासाहेब पण अथर्वला मीटिंग संदर्भात सांगता, मी ऑफिसमध्ये जातोय, माझी एक मीटिंग आहे आणि प्रेझेंटेशन तू बनवलंय, मला काही एक गरज पडली तर मी तुला कॉल करतो. तेवढ्यात अथर्व पण म्हणू लागत असतो, मी जातो मीटिंग करता, तुम्ही का बरं मीटिंग करता जाताय, तसंही काही एक काम नाहीये. दादासाहेबांना तर फार आनंद होतो. दादासाहेब म्हणता, तू तुझ्या कामाला जी प्रायोरिटी दिली ना ती एकदम मस्त दिली तू, मला हे ऐकून खूप आनंद होतो, तू कामासाठी एकदम नीटपणे उभा असतो, मला खूप आनंद होतो. दुसरीकडे आता इकडे मीरा रस्त्याने निघू लागत असते, पण ते गुंड फार तिचा पाठलाग करू लागत असतात. पण काही वेळानंतर मीरा थकून जाते आणि एका ठिकाणी थांबते आणि पण हसतच म्हणू लागत असता, आता ही हिरोईन दमली वाटतं. आणि तेवढ्यात ते मीराच्या जवळ जायचा प्रयत्न करू लागत असतात.
पण मीरा त्याच वेळी पटकन एक दगड उचलते आणि त्यांना फार मारू लागत असते. त्या गुंडांना तर फार लागतं, खूप फाईट करू लागत असते ती. गुंड तिच्या जवळ येतात पण तिला जास्त वेळ स्वतःचा बचाव करता येत नाही आणि थोड्याच वेळानंतर ते गुंड तिला पकडून जातात. मीराला फार धक्का लागलेला राहतो, ती फार घाबरलेली राहते. दुसरीकडे वेदा पण बाहुलीसोबत खेळू लागत असते. त्याच ठिकाणी तिथे माया पण येते. आता माया मंजिरीनी जे काही तिला सांगितलेलं राहतं ते सगळं तिला आठवतं आणि ती तिच्या जवळ जाऊन म्हणते, तुला आठवतंय का वेदा, मी तुला त्या दिवशी सांगितलं होतं माझं आणि तुझ्या बाबांचं लग्न होणार आहे आणि त्या लग्नाच्या दिवशी तू अजिबातच आमच्या समोर यायचं नाही. पण आता तुला दुसरं एक गोष्ट सांगायची, तू आमच्या दोघांच्या लग्नाच्या दिवशी तू येऊ शकते. तू आमच्या लग्नाच्या सगळ्या विधीमध्ये यायचं आणि तू छान छान कपडे घालायचे, मेकअप घालायचे, छान छान खायचं. पण वेदा घाबरूनच म्हणते, नाही मी नाही येणार लग्नाला. आणि माया तिचा जोरातच कान पिळून म्हणते, मी जे काही एक सांगते तुला ते करावंच लागेल. माझ्या आणि तुझ्या बाबांच्या लग्नामध्ये तुला सामील व्हायचं म्हणजे व्हायचं. जर का तू सामील नाही झाली लग्नामध्ये तर मग मी तुझा हा कानच कापून टाकेल, मी काय करेल ते बघच. पण तेवढ्यात वेदा घाबरूनच रडत हो म्हणू लागत असते. त्याच्याने मायला ते एकदम आनंद झालेला राहतो आणि ती तिकडून निघून जाते. आता दुसरीकडे ते गुंडांनी मीराला फार पकडलेलं राहतं. मीरा म्हणू लागत असते, प्लीज सोडा मला, मला माझ्या काकांकडे जायचे, ते काका खूप आजारी आहे, ते हॉस्पिटलमध्ये, मला सोडा. पण ते गुंड कसले काय ऐकतात, ते काही एक ऐकत नाही आणि ते चाकू काढतात, तिला मारायचा फार प्रयत्न करू लागतच असतात. तेवढ्याच एक डॅशिंगनी एंट्री होते ती अथर्वची आणि अथर्व त्या गुंड्यांना दनादना हाणू लागत असतो, खूप मारू लागत असतो. मीराला तर एकदम आनंद होतो. आता अथर्व त्या गुंड्यांची चांगलीच धुलाई करून टाकतो आणि मीरा पण त्याची मदत करू लागत असते. दोघी मिळून त्या गुंडांना पळून लावता, हाणून मारता त्यांना. आणि मीरा एकदा चुकून डायरेक्ट तिच्या हुंडीमुळे जो एक दगड पकडलेला राहतो तो अथर्वच्या पाठीत लागतो आणि अथर्व म्हणतो, अगं हे काय केलं तू, मी तुला वाचवण्याचा प्रयत्न करतोय आणि तू तो दगड तर मलाच मारला. ती म्हणते, सॉरी वेदाचे बाबा, चुकून दगड माझ्याकडनं मारला गेला, मला तुम्हाला अजिबातच मारायचा नव्हता. तेवढ्यात तो पण म्हणतो, तू इथे का करते बरं, हे लोक कोण होते, तुला का त्रास देत होते? मी गावी जात होते, मला अजिबात माहित नाही हे लोक कोण होते, माझा पाठलाग करत होते, लवकरात लवकर मला गावी जायचे, माझे काका आजारी. पण अथर्व म्हणतो, तुला अजिबातच गावी जायची गरज नाही, तू माझ्यासोबत घरी चल. मीरा पण अथर्व सोबत घरी जाते. आता दुसरीकडे तो मांत्रिक अंबिकाशी बोलू लागत असतो, 4 दिवसांनी मायाचं आणि तुझ्या नवऱ्याचं लग्न होणार आहे, आता मी तुझ्याबरोबर काय करतो ते बघच. अंबिकाला ते एकदम शॉक लागतो. अंबिका म्हणते, प्लीज मी तुमचे हातपाया जोडते, तुम्ही मला बाहेर काढा, मला अथर्वकडे वेदाकडे जायचे, प्लीज तुम्ही मला बाहेर जाऊ द्या. जर काही लग्न झालं तर अथर्वचं माझ्या वेदाचं आयुष्य उद्ध्वस्त होईल, प्लीज तुम्ही मला जाऊ द्या. पण तो मांत्रिक कसला का ऐकतो आणि तो एकदम हसू लागत असतो. पण ती खूप तिला विनवणी करत असते, पण त्याला काही एक तिची दया येत नाही. आता दुसरीकडे नर्मदा पण मंजिरी माया पण त्या अजितला सांगू लागत असता की उद्या आपल्याकडे संगीताचा कार्यक्रम राहणार आहे, कोण कोणत्या गाण्यावर डान्स करणारे मी हे ठरवलेलं आहे. हे त्यांचे बोलणं सुरू असताना तेवढ्यात तिथून अथर्व आणि मीरा येतात. मीरा तिथे फार रडू लागत असते. मीरा रडतच आईसाहेब बोलते. सगळेजण एकटक तिच्याकडे बघू लागत असतात. सगळे म्हणतात, हे काय झालं बरं तुला, का तर आजारी होती ना तू, घरी का बरं आली बरं?
नंतर मंजिरी नाटक करत पुढे जाते आणि म्हणते म्हणते काय झालं बरं तुला, तू घरी परत का बरं आली बरं? तेवढ्यात माया पण विचारते, काय झालं, तू परत कशी काय आली, तुला काय झालं बरं? आता अथर्व सगळं सगळ्यांना सांगतो, मी ऑफिसमध्ये मीटिंगसाठी जात होतो, ते रस्त्यात मला गुंड दिसले, ते मीरावरती फार हल्ला करू लागत होते, हे सगळं मला दिसलं. हे ऐकून दादासाहेबांना ते एकदम शॉक लागतो. असं काहीसं आपल्याला मालिकेच्या उद्याच्या भागात बघायला मिळणार आहे. तुम्ही हे बघण्यामध्ये उत्साहात आहात का ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला जपणार आहे ह्या मालिकेचे डेली अपडेटसाठी आपल्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.